नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्यु एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवशी म्हणजे तीन डिसेंबरला दरवर्षी जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो. तर सर्वांना जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जागतिक दिव्यांग दिन विषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर जागतिक दिव्यांग दिन दरवर्षी तीन तीन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. सुरुवात संयुक्त राष्ट्र संघातर्फे सन एकोणवीसशे ब्याण्णव पासून जागतिक दिव्यांग दिन जाहीर करण्यात आला. जागतिक दिव्यांग दिनची दोन हजार चोवीसची थीम आहे समावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी अपंग व्यक्तींचे नेतृत्व वाढविणे. अपंग व्यक्ती जागतिक लोकसंख्येच्या सोळा टक्के आहेत. संयुक्त राष्ट्रसंघातर्फे एकोणवीसशे त्र्याऐंशी ते एकोणवीसशे ब्याण्णव हे दशक दिव्यांगांसाठी अर्पण करण्यात आले होते. R P W D act दोन हजार सोळा, दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळा नुसार अपंग या शब्दाऐवजी आता दिव्यांग असा शब्द बदल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य देशातील पहिले राज्य दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग निर्माण करणारे. तर ही होती मित्रांनो जागतिक दिव्यांग दिन विषयी महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.